मुलांना बाहेरचे पदार्थ न देता घरीच जर पास्ता आपण असा करून दिला कुरकुरीत तर ते मुलं केव्हाही खातील. आणि हा पास्ता महिनाभर टिकणारा आहे, तुम्ही स्टोअर करू शकता आणि महिनाभर ते तुम्ही केव्हाही खाऊ शकता. प्रवासालासुद्धा तुम्ही नेऊ शकता हा पास्ता. आणि अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला पास्ता करून दाखवणार आहे. चला पटकन recipe ला आता आपण इथे सुरुवात करू. आणि अतिशय कुरकुरीतसुद्धा होते तो. आता इथे एक पास्ताचं पाकिट घेतलेलं आहे, पण हा गव्हाच्या पिठापासून बनलेला आहे आणि मैद्याचा मुळीच इथे वापर नाही आहे. आता पास्ताचं पाकिट फाडून घ्यायचं आणि त्यामधले मी आता आवश्यक वाटेल तेवढं आपल्याला पास्ता घ्यायचा आहे. आता इथे मी कमीत कमी दोन वाटी पास्ता घेणार आहे, दोन वाटीचाच करून देणार आहे आणि नंतर बाकीचा तसाच ठेवून देणार आहे. बघा अशा पद्धतीचा. आता त्यासाठी आपल्याला पुढची क्रिया करावं लागेल. एका कढईमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे, चांगलं दोन ग्लास मोठे असे पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं आपल्याला एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि हा पास्ता आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. पूर्ण छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे पास्त्याचा रंग पूर्ण बदलून जातो इथपर्यंत आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो नरम व्हायला हवा इथपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. आता आपला छान शिजला की नाही म्हणून थोडासा बघायचा, तर असा नरम झालेला आहे. आता काय करायचं, एक भांडं घ्यायचं, खाली भांडं ठेवायचं आणि वरतून आपल्याला एक चाळणी ठेवायची जी तुमच्याकडे मोठी असेल ती, आणि त्यामध्ये आपल्याला हा पास्ता टाकायचा आहे. पूर्ण पाणी आपल्याला खालून निथळून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला एक छान असा मसाला तयार करून घेऊ. चला आता ह्या वाटीमध्येच मी तुम्हाला मसाला तयार करून देते. मसाल्यासाठी आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे, एक चमचा मोठा, आणि काश्मीरी तिखट घ्यायचं किंवा साधं तिखट असलं तरी चालेल. नंतर धनेपूड आणि जिरेपूड आणि थोडंसं मीठ टाकायचं. सगळं मसाला आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला थोडं तिखट पाहिजे असेल तर परत त्यामध्ये थोडंसं तिखट टाकू शकता. आता पूर्ण पाणी छान कोरडं झालेलं आहे, पाणी निघून गेलेलं आहे, म्हणून एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलेलं आणि त्यामध्ये आपल्याला बाकीचं जिन्नस टाकायचं आहे. इथे मैदा टाकायचा आहे, कमीत कमी मी दोन चम्मच इथे मैदा टाकलेला आहे, छोटा दोन चम्मच मैदा टाकायचा आणि त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरसुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे. कुरकुरीत येण्यासाठी टाकायचं, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नुसतं त्यामध्ये मैदासुद्धा त्यामध्ये टाकू शकता.
थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं किंचित तिखट टाकायचं. टेस्ट येण्यासाठी थोडं आपण तिखटसुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं आपल्याला एकत्र हलक्या हाताने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर एका साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गरम तेलामध्येच आपल्याला हा पास्ता सोडायचा आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगलं होऊ द्यायचं जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही किंवा बदामी कलरसारखा होत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पास्ता तळून घ्यायचा आहे. आता असा नुसतासुद्धा खायला खूप छान लागतो, परंतु थोडंसं आपण त्यामध्ये चटकमटक जर टाकलं मसाले तर मग अजून सुंदर लागतो. म्हणून आता त्यामध्येच मी तेल काढून घेतलेलं आहे आणि थोड्या तेलामध्ये तो मसाला टाकलेला आहे आणि लगेच आपल्याला तळलेला पास्ता टाकायचा आहे. पास्ता टाकल्यानंतर वरून परत सुद्धा आपल्याला मसाला टाकायचा आहे आणि चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. बघा त्याचा आवाज किती सुंदर येतो, एकदम कुरकुरीत असा आवाज येतो. आणि हा तुम्ही स्टोअर करू शकता, महिनाभर तुम्ही केव्हाही खाऊ शकता किंवा मुलांना कधीही भूक लागते तर तुम्ही हा कुरकुरीत पास्ता त्यांना देऊ शकता आणि प्रवासाला न्यायलासुद्धा अतिशय छान आहे. असा पास्ता आपण तुम्ही नक्की एक वेळा करून बघा आणि तितकाच कुरकुरीत आणि लागतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल जर तुम्ही बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.